या ठिकाणी आदरणीय उद्धव साहेब जवळच आलेले आहेत. काही क्षणात या ठिकाणी ते येणार आहेत. जे लांबून बघताय त्या सर्वांना विनंती आहे की कृपया आपण सर्वजण या ठिकाणी मंडपामध्ये यावं. आल्यानंतर लागली सभा सुरू होणार आहे. खरं म्हणजे मित्रांनो, आपण सर्वांनी मी पहिल्यांदा सर्व शिवसैनिकांचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं अत्यंत मनापासून स्वागत करील, अत्यंत मनापासून अभिनंदन करीन की कोपरगाव शहर हे भगवामय सर्वांनी आपण केलेलं आहे. मला वाटतं निश्चितपणे आदरणीय उद्धव साहेब या ठिकाणी आल्यानंतर हे सर्व पाहिल्यानंतर निश्चितपणानं या शिवसेनेचे मावळे या शहरामध्ये किती चांगलं काम करतात त्याचं हे प्रतीक आहे. पुनश्च मी या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो. मित्रांनो, आपण सर्वजण खरं म्हणजे हा अत्यंत धावता दौरा झालेला आहे. वेळ तशी चुकीची झालेली आहे. खरं म्हणजे तुमच्यासाठी चांगली वेळ सायंकाळची असायला हवी होती. नियोजनाला देखील खूप कमी कालावधी आपल्याला मिळालेला आहे, परंतु अत्यंत कमी कालावधीमध्ये आपण सर्वांनी जी तयारी दाखवली केली तिला मात्र तोड नाही. मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वजण अजूनही मी विनंती करतो पाठीमागचे जे काही लोक आहेत त्यांना की कृपया करून आपण लांब बघत बसण्यापेक्षा, इथं उभं राहण्यापेक्षा खुर्च्या मांडलेल्या आहेत, आपण इथे आत येऊन बसा. ही वारंवार विनंती अर्थानं करतोय, जवळच आलेले आहेत. या ठिकाणी उभ्या महाराष्ट्रात आणि देशामध्ये जे राजकारण सध्या ज्या वळणावर आहे, कालच आपण पाहिलेलं आहे की ज्या या राज्याचे मुख्यमंत्री, ज्यांचे वडील या देशाचे संरक्षण मंत्री होते, अर्थमंत्री होते, स्वतः या राज्याचे मुख्यमंत्री होते, ते भाजपामध्ये दाखल झालेले आहेत. उद्या सर्वच भाजपामध्ये घ्यायचं आणि खेचण्याचं, आणण्याचं दहशतीचं राजकारण या देशामध्ये जे सुरू झालेलं आहे, उद्या विरोधी पक्ष ठेवायचाच नाही की काय, अशा प्रकारची जी भ्रामक कल्पना या देशामध्ये रुजते आहे, ही मात्र या देशाच्या दृष्टीनं, भवितव्याच्या दृष्टीनं मित्र निश्चितपणे घातक आहे. जगामध्ये लोकशाही पाहतो आपण, दोनच पक्ष फक्त असतात. इंग्लंडमध्ये फक्त हुजूर आणि मजूर, अमेरिकेमध्ये डेमोक्रेटिक आणि रिपब्लिक. एक पक्ष सत्तेवर येतो, एक पक्ष सत्तेतून बाहेर जातो, चांगलं काम केलेलं स्थान दिलं जातं. पण या देशामध्ये जे काही होऊ घातलेलं आहे, चाललेलं आहे, याचं जाण, याची जाण मतदारांनी ठेवण्याची गरज निर्माण झालेली आहे. मित्रांनो, ज्या मतावर या देशाचा पंतप्रधान होतो, मंत्री होतो, आमदार होतो, खासदार होतो, हे मत आपण ज्या पद्धतीनं देतो ते आता अत्यंत भान ठेवून चांगला विचार करून देण्याची वेळ आलेली, हे मात्र लक्षात ठेवण्याची गरज मतदारांना आलेली आहे. खरं म्हणजे राष्ट्रीय राजकीय बोलण्यापेक्षा आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीनं खरं म्हणजे आज सीमेवर शेतकरी जमा होतो आहे. दोन हजार चारला या देशामध्ये स्वामीनाथन आयोगाची स्थापना करण्यात आली. का करण्यात आली? की या देशातला शेतकरी याच्या बाबतीमध्ये मग ते उत्पादन असेल, शेती असेल, शेतीच्या अनुषंगिक जे काही व्यवसाय असतील या सर्वांसाठी काय उपाययोजना केली पाहिजे की जेणेकरून शेतकरी सुखी होईल आणि या देशातलं शेती उत्पादन वाढेल. आणि ज्या शिफारशी त्याप्रमाणे केल्या गेल्या, केंद्र सरकारला सादर झाल्या, पण अजूनही त्या शिफारशी लागू केल्या गेलेल्या नाहीत, ही मोठी खंत आहे. आणि म्हणून या शिफारशी लागू करण्यासाठी आज सीमेवर, राजधानीच्या सीमेवर सर्व देशातले शेतकरी एकत्र होत आहेत. आणि खऱ्या अर्थानं ही चळवळ, अशा अनेक गोष्टींच्या चळवळी आता भविष्यामध्ये निर्माण करण्याची गरज निर्माण झालेली आहे. आपण पाहतो की दुधाच्या बाबतीमध्ये मिळणारा एका लिटर आपल्याला सरकारने चौतीस रुपये भाव जाहीर केला, दुसऱ्या बाजूने आपल्या हातामध्ये फक्त चोवीस ते पंचवीस रुपये मिळत आहेत. एका बाजूला दुधामध्ये भेसळ चालू आहे, एका बाजूला दुधाच्या किमती सांगितल्या मिळत नाहीत, औषधाच्या किमती, खाद्याच्या किमती वाढत आहेत. अशा परिस्थितीमध्ये याचा मेळ शेतकऱ्याला घालता येत नाही, शेतकरी तोट्यामध्ये चाललेला आहे, शेतकऱ्याच्याकडे लक्ष नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि म्हणून यासाठी देखील या दुधाच्या व्यवसायाला खरा न्याय मिळण्यासाठी कांद्याचं तेच आहे. कांद्याच्या बाबतीमध्ये आपण पाहतो की या ठिकाणी निर्यात बंदीवर जे काही बंदी आणलेली आहे केंद्र सरकारनं, त्याचं कारण काय आहे याच्या पाठीमागे जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्या लक्षात येईल की या कांद्याच्या बाबतीमध्ये मागचं एक सरकार भाजपचं पडलेलं आहे. का पडलं की त्यावेळेला कांदा हा बाजारात दिल्लीवाल्यांना मिळत नव्हता, प्रचंड कांद्याची महागाई झाली होती आणि म्हणून हे भविष्यात काही असं घडू नये म्हणून अगोदरच या इलेक्शनपर्यंत, मार्चपर्यंत ही बंदी, निर्यात बंदी करण्याचं धोरण केलेलं आहे.
निर्यात बंदीच्या धोरणामुळे आज कांद्याचा भाव गडगडलेला आहे. एकरी कांद्याचं सत्तर ऐंशी येणारं उत्पादन आज त्याची जेवढी किंमत आहे उत्पादनासाठी मशागतीसाठी लागणारी तेवढे सुद्धा पैसे आपल्या शेतकऱ्याच्या हातात मिळत नाही. तेच सोयाबीनचं आहे, तेच बाकीच्या सर्व काही पिकांचं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या शेतीवर जगणारा आमचा शेतकरी खूप हैराण आहे मित्रांनो. खरं म्हणजे या ठिकाणी ही देखील दुसरी चळवळ, हे दुसरे प्रश्न आपल्या समोर आहेत, परंतु प्रामुख्यानं आपल्या कोपरगावांचे करांचे देखील अनेक प्रश्न आहेत. मित्रांनो, सांगितलं पाहिजे की या श्रीराम हे कोपरगाव शहर एका काळी या बाजार गावाची बाजारपेठ नामवंत अशी बाजारपेठ होती. दोन साखर कारखाने, ऊसाचं असलेलं प्रचंड पीक, पण आज ही बाजारपेठ उद्ध्वस्त होते ते का अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे. त्याचं कारण या ठिकाणी पहिला जो प्रश्न आहे पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न आहे. खरं मी सांगू इच्छितो आपल्या सर्वांना की हा पाण्याचा गंभीर प्रश्न खऱ्या अर्थानं का सुटत नाही याचंही गणित मला कळत नाही. या भविष्यामध्ये हा प्रश्न सुटला पाहिजे आणि सोडवला गेला पाहिजे या मताचा मी आहे. त्याचं कारण असं की जगामध्ये समुद्राच्या खालून वीज बुलेट ट्रेन जाते, जगाच्या खालून पाण्याच्या पाईपलाईन जातात आणि म्हणून आमच्या कोपरगाव शहराला डोंगर फोडून पाणी आणता येत नाहीत का? सर्व काही करता येऊ शकतं आणि भविष्यामध्ये हे आणण्यासाठी तुम्हा आम्हाला सर्वांना ही लढाई करायची आहे. त्या लढाईसाठी आपल्याला सर्वांना एकजूट दाखवायची आहे आणि ते करण्यासाठी सिद्ध व्हायचं आहे. खरं म्हणजे हे शेती पाट पाण्यावर ज्या आहे त्या पाट पाण्याचे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत मित्रांनो. सांगितलं पाहिजे या ठिकाणी की दोन हजार पाचचा जो पाट पाणी समन्यायी पाणी वाटपाचा जो कायदा केला, हा कायदा काळाकुट्ट कायदा आपल्या या उत्तरच्या नगर जिल्ह्याच्या बाबतीमध्ये अत्यंत घातक कायदा आहे. म्हणून या कायद्याचं पुनर्वलोकन झालं पाहिजे किंवा हा कायदा रद्द झाला पाहिजे, अशा प्रकारची देखील लढाई आता भविष्यामध्ये करण्याची गरज आहे. आता पाहिलं असेल की आपल्या या सर्व धरणातलं, मग ते गोदावरी खोरं असेल, मुळा खोरं असेल, प्रवरा खोरं असेल, हे सर्व पाणी कुठं चाललंय, कुठं चाललंय हे पाणी? या समन्यायी वाटपाच्या खाली मराठवाड्याला चाललेलं आहे, उजनी धरणाला चाललेलं आहे. आपली शेती कोरडी, आपली शेती पिक पिकण्यासाठी पाणी नाही. आजही कोपरगाव तालुक्यामध्ये पाहिलं तर अजूनही बाहेर पाणी मिळत अशा प्रकारची अवस्था असते. अशी प्रकारची स्थिती या ठिकाणी आहे. मी विनंती आहे साहेबांचं दोन तीन मिनिटांमध्ये या ठिकाणी आगमन होत आहे. आपण सर्वांनी सर्वांनी कृपा करून या इकडे साहेब येणार आहे, सर्वांना इथे भेटणार आहे, दिसणार आहे, संवाद करणार आहे. मित्रांनो, मी सांगत होतो पाट पाण्याच्या बाबतीमध्ये की आपले जे या गोदावरी खोऱ्यामध्ये जे आपले जे चाऱ्या आहेत या कोपरगाव शहरामध्ये तालुक्यामध्ये त्यांना तर कधीच पाणी मिळत नाही अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे. ब्रिटिशकालीन झालेल्या चाऱ्या नादुरुस्त आहेत. मध्ये आपण ज्यावेळेला मागणी केली त्यावेळेला मला सांगितलं पाहिजे की मी ज्यावेळेला तो खासदार होतो त्यावेळेला सर्व अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन आपण एक साडेपाचशे कोटीचा प्रस्ताव केंद्र सरकारला दिला होता आणि या चाऱ्या दुरुस्त करण्याचं काम आपण केलं होतं. या ठिकाणी पाण्यासाठी देखील आपण पैसे आणण्याचा प्रयत्न केला, आणले होते पैसे, अठ्ठेचाळीस कोटी रुपये आपण या शहराच्या पाण्यासाठी आणले होते. मित्रांनो, असे या शेतीच्या संबंधाने असणारे अनेक प्रश्न आहेत. खरं म्हणजे हा भाग पर्यटनाच्या दृष्टीने देखील अत्यंत भविष्यामध्ये उज्ज्वल ठरणार आहे. आपल्या या कोपरगाव शहराला साईबाबा शिर्डी आहे, सर्व सर्व आहे. मी नेहमी सांगत आलो की हा मतदारसंघ धर्माचा मतदारसंघ आहे, इथे रामायण आहे, महाभारत आहे, सर्व काही आहे आणि म्हणून पर्यटनाला देखील भविष्यामध्ये खूप वाव आहे. म्हणून सर्व महामार्ग रस्ते देखील होण्याची करण्याची देखील गरज या ठिकाणी आहे. अशा प्रकारची मागणी या ठिकाणी मी ठेवू इच्छितो. खरं म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आपण पुन्हा मी सांगतो, मागे बसणारे सर्व सर्वजण कृपा करून इकडे या सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी खुर्च्यावर येऊन बसावं. मित्रांनो, <laughs> आपण सर्वजण बसून राहा. मी खरं म्हणजे सांगितलं पाहिजे की महत्वाचं सांगतो, गेली दहा वर्ष हा मतदारसंघ दोन हजार चौदाला नऊ ते चौदा मी आपला खासदार होऊन होतो, आपला माणूस आपल्यासाठी होतो. दुर्दैवानं जे झालं, फसलो फसवलं, चकलो चकवलं, काय झालं ते झालं, पण तोच माणूस आज मी आपल्यासमोर उभा आहे. गेली दहा वर्ष आपली खऱ्या अर्थानं नुकसान झालेले मित्रांनो, मी म्हणत नाही, जनता म्हणते आहे. आणि हे दहा वर्षाचं नुकसान भविष्यात आपल्याला भरून काढायचं आहे आणि भरून काढण्यासाठी देखील या लढाया करायच्या आहेत, हे मी या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगू इच्छितो. मी सांगितलेलं आहे याला पुन्हा मी त्यावेळेलाही सांगितलेलं, आताही सांगतो, झाली ती चूक झाली, क्षमा मागितली, पुन्हा आपल्या सर्वांची मी क्षमा मागतो आणि भविष्यामध्ये तमाम आपल्या जनतेची शहराची सेवा करण्याची मला संधी लाभो अशी मी खरं या ठिकाणी प्रार्थना ठेवतो. खऱ्या अर्थानं सर्वांना सर्वांना मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो.